Hello guys, welcome back to my channel. सकाळचे आठ चोवीस झाले. सर्वांना गुड मॉर्निंग. आजचा व्लॉग सुरू करते सकाळी. तर आज आहे संडे, तर आज थोडं लवकर कामाला जायचे. आज दहा वाजता गिग बुक केले. तर काल मी ना दिवसभर कामावरच गेलो नाही. कंपनीने मला आज ऑफर देऊन टाकली. नाही तर कंपनी मला ऑफर देत नव्हती अजिबात. तर आज मला दिली पंधरा ऑर्डरला इन्सेंटिव्ह दिला आहे. तर तुम्हाला दाखवून मला काय ऑफर दिली ती. नाही तर ना एकोणावीस ऑर्डरचं टार्गेट व्हायचं, तर टार्गेटच होत नव्हतं. मी तर काल गेलोच नाही दुपारी कामावरती. मग संध्याकाळी गेलो पार्ट टाईमला. पार्ट टाईमला माझी सहाशे रुपये अर्निंग झाली माहिती का. पार्ट टाईमला भरपूर अर्निंग झाली. पार्ट टाईमला जास्त पैसे मिळतात. तर काल मला फक्त एकच पंचवीसची ऑर्डर भेटली, बाकी पन्नास, अठ्ठेचाळीस, सत्तर अशा ऑर्डर देत होती कंपनी. तर कंपनी कमी वेळेत जास्त पैसे करून देते, हे तुम्हाला मी प्रूफमध्ये दाखवतो आता. तर जस्ट उठलो आहे मी, आता पाणी तापायला ठेवायचं आंघोळीला फक्त. तर हे पिण्यासाठी पाणी गरम करून घेतो आहे, कारण सकाळी पे पाणी प्यायचं राहतं आणि खूप थंड पाणी असतं माठातलं. तर इकडं माठ आहे आपला, माठातलं पाणी खूप थंड असतं. तर इकडे गरम करतो आता पि पिण्यासाठी. तर सकाळचं पाणी भरायचं काम चालू झालं आता. तर थोडं पाणी भरायचं काम आहे आता. तर दोन तीन हांडे भरायचे राहते फक्त पाणी, जास्त काही भरायचं नसतं. तर शिवमला ताप आला इकडे, आमचा शिवम आजारी झाला आहे. आणि इकडे अन्वी पण आहे, अन्वीला पण सर्दी झाली खूप. तुला सर्दी नाही, तुला ताप आलाय फक्त. मग काय आहे, काहीच नाही. रात्रभर रडतोय ना. तर शिवम रात्रभर रडत होता. इकडे अन्वी उठली जस्ट, आता पसारा ठेवायचं आहे फक्त. इकडे वाजले साडेआठ, इकडे आवरले थोडंसं. तर आता आ फक्त आज पोहे बिहे खाऊन जातो, कारण दहाला जायचे, लवकर जायचे. आता साडेआठ वाजले.
चहा पण ठेवायचा आहे का?
चहा पण ठेवायचा आहे.
आणि तेवढं भांड करून.
तर रात्री आणलं होतं चिकन. तर इथं बघू शकता चिकनची भाजी आहे, तर मस्त भाजी आहे. तर रात्री मी थोडीच खाल्ली, बाकीचे ठेवले आता अन्वीला खायला. अन्वी तुला साठी चिकन ठेवलं आहे मी. आणि इकडे एक चपाती उरली राहते, आता ही चहा चपाती सोबत खातो, कारण मी शिळं भाजी खात नाही. तर अन्वीसाठी चिकन ठेवलं आहे. अन्वी बघ चिकन तुला.
हा, तर तिथे पडा पातळ आहे.
हां अन्वी, आपले पेढे संपले का?
पेढे राहिले पण.
किती राहिले?
एक माझा,
हां
एक बाळाचा आणि एक मम्मीचा.
हां चार आहे का? बरं झालं, thank you. काल ॲपल बेर आणले होते, तर बेचाळीस रुपयाला अर्धा किलो भेटते. ॲपल बेर खूपच महाग भेटत आहे. तर मला वाटलं गाड्यावर स्वस्त असेल, पण गाड्यावर तर शंभर रुपये किलो आहे आणि तीस रुपयाचे पावशेर देऊ राहिले. तर खूपच महाग विकत आहे बोरं. तर बोरं कधी स्वस्त होतात तेच माहीत नाही. हाय मी
हाय.
तर पाणी इकडे गरम झालं आहे, आता पाणी पिऊन घेतो मी.
तर अन्वी आली इकडे. हाय अन्वी, गुड मॉर्निंग.
Good morning.
तर शिवम तिकडे रडतोय, पेढा मागतोय. पेढे खाऊन घेतले अन्वीने. तर मित्रांनो, पाणी आणले, आता पितो जस्ट पाणी. अख्खे पेढे घेऊन टाकले, आम्हाला देऊ नाही राहिला. दे आमचे दे.
नाही.
नाही, चला आपण खजूर खाऊ. तर इथे आणले नटराजचे प्रीमियम अरबीज डेट. तर चला हे खातो थोडे नाश्त्याला सकाळी सकाळी. चार चार पाच बिया मी दररोज खातो या. हे इसमें पावर का राज आहे. ए, भांडण नका करू, नको रडू त्याला. दे दे दे, जाऊ दे, दे दे दे. तर इथं आणले खजूर, इथं घेतले खजूर. तर काल सर्दीच्या गोळ्या आणल्या होत्या, तर तीस रुपयाच्या एवढ्या.
दाखवा.
आणि इथं कोलगेट भेटली होती, एक रुपयाला कोलगेट भेटली होती मला ही फ्लिपकार्टवर, एक रुपयाला फक्त.
दाखवा ना मला गोळी दाखवा ती कधी.
काय गोळी पाहून काय करायचं आहे तुला?
मला गोळी पाहिजे, ती रंगीरंगी दिसली ना.
नको पाहू.
रंगीरंगी दिसली मला.
तर शिवमच्या अन्वीने ना गपचित पेढे काढून घेतले दोन. तर शिवम रडू राहिला आता, म्हणजे मला सगळेच पाहिजे ना, पण त्याला दिले मी तीन. तर आता रडू राहिला भरपूर. पाणी नाही प्यायचे. इसमें हे पेढा. दे दे.
तू तुम्ही खाल्लं?
मी नाही खाल्लं ना यार, मला दिलंच नाही कोणी. तर फायनली पाणी नाही, उकळी नव्हते आले. तर फायनली इकडे पाणी ठेवले आंघोळीसाठी. तर थंडीचं प्रमाण एवढं वाढलं आहे, खूप थंडी वाजते. तर रात्री पण भरपूर थंडी असते, रात्री पण खूप त्रास होतो.
मग
तर थंडीच थंडीच भरपूर वाढली. तर चला मित्रांनो, मी तुम्हाला दाखवतो आता काय ऑफर दिली कंपनीने मला आज आणि काल किती अर्निंग झाली ते तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवतो. तर चला व्हिडिओ ॲप्लिकेशनमध्ये जाऊन बघूया. तर चला मित्रांनो, ॲप्लिकेशन ओपन करतो. तर दाखवतो तुम्हाला मी आज काय ऑफर दिली कंपनीने मला. Zomato delivery application. तर खूप लोड घेतो आहे मोबाईल. तर आता ॲप्लिकेशन ओपन होतं आहे होतं आहे होतं आहे. तर काय ऑफर आहे? तर मित्रांनो, आज दहाची गिग बुकिंग आहे. कालची अर्निंग ही बघा, पाचशे छप्पन प्लस एकशे एकतीस रुपये इन्सेंटिव्ह आला होता मला. तर बघू शकता आजचा इन्सेंटिव्ह फुल डे ऑफर. तर बघा, कंपनीने मला फुल डे ऑफर दिली आहे. तर पंधरा ऑर्डर कंप्लीट करायचे आहे, पाच गिग दोनशे दहाची ऑफर आहे. आणि दोनशे त्रेसष्ट एकोणावीस ऑर्डरला, तेवीस ऑर्डरला सात गिग तीनशे पंधरा, सव्वीस सव्वीस ऑर्डर आठ गिग तीनशे अडुसष्टचा इन्सेंटिव्ह. अर्निंगची बात केली तेव्हा सहाशे नव्वद अर्निंग झाल्यावर दोनशे दहाचा इन्सेंटिव्ह आहे, आठशे सत्तर आणि दोनशे त्रेसष्ट आहे. तर आजचं टार्गेट आपलं दोनशे त्रेसष्ट भेटले तरी भरपूर आहे. तर बघू आता किती अर्निंग होती ते आपली संध्याकाळपर्यंत. कंडिशन याची बघा, बारा ते चारमध्ये अडीच तास भरवायचं आहे, चार ते सातमध्ये दीड तास, सात ते अकरामध्ये तीन तास.
पोळ्या खाशील?
तर ही दुसरी ऑफर आहे.
तर डिनरची ऑफर बघा, संध्याकाळचं इन्सेंटिव्ह सहा ऑर्डर तीन गिग एकोणऐंशी रुपये. अर्निंगवर बघितलं तर दोनशे ऐंशी अर् अर्निंग झाली का एकोणऐंशी, चारशे साठ अर्निंग झाली का एकशे अठ्ठावन्न, चार गिग. तर हे दोन्ही ऑफर चांगले आहे. तर बघू आता फुल डे ऑफर करायची. तर कालची ऑफर घेतलेली बघू शकता तुम्ही, मी काल ऑफर घेतली होती मी. तर कालची अर्निंग बघतो, तुम्हाला दाखवतो मी. तर बघू शकता कालची अर्निंग ही माझी चार सहाशे सत्त्याऐंशी. डेवर क्लिक करूया. ही कालची अर्निंग आहे सहाशे सत्त्याऐंशी रुपये. मी फक्त पाच वाजता गेलो होतो संध्याकाळी, पाच ते अकरापर्यंत काम केलं. तर बघा सहाशे सत्त्याऐंशी रुपये झाले माझे. तर दहाच ऑर्डर कंप्लीट केल्या होत्या. तर ऑर्डर तुम्हाला दाखवतो ऑर्डर कशा भेटल्या होत्या मला काल संध्याकाळी. ट्रिपवर मी क्लिक केलं आहे. तर काल दहा तारीख होती ना, तर दहा तारीख सिलेक्ट करतो मी ते दहा कन्फर्म. तर बघू शकता तर मी संध्याकाळी पाचला गेलो होतो. बघा पाचला मला एकोणपन्नास, साडेपाचला एकोणपन्नास रुपयाची पडली. त्याच्यानंतर सहा वीसला पन्नासची पडली, सात दहाला एकोणपन्नासची पडली. त्याच्यानंतर एकच ऑर्डर मला पंचवीस रुपयाची पडली. त्याच्यानंतर सात पंचावन्नला एक्केचाळीस रुपयाची, त्याच्यानंतर आठ एकोणीसला एकसष्टची, त्याच्यानंतर आठ चव्वेचाळीसला पंचावन्न रुपयाची, त्याच्यानंतर नऊ सहाला छत्तीस रुपयाची, त्याच्यानंतर ही बघा सबवेची नव्याण्णवची, त्याच्यानंतर दहा सतराला सत्त्याऐंशीची. तर अशा प्रकारे मला काल ऑर्डर पडल्या होत्या. तर खूप भारी भारी ऑर्डर पडल्या होत्या. तर अशा रोज ऑर्डर पडल्या मित्रांनो भरपूर अर्निंग होईल. तर कशी वाटली अर्निंग कालची? तर काल संध्याकाळी कमी वेळेत मला जास्त पैसे करून दिले कंपनीने, नाही तर दिवसभर. आज बघा मी दिवसभर बुक करेल, आता तुम्ही उद्या अर्निंग दाखवून किती होती. दिवसभर बुकिंग केले ना कंपनी खूप कमी पैसे देते. पोहे कर पोहे फास्टमध्ये, एक तास राहिला आहे माझ्याकडे. काल आणले होते बाग्गा स्वीटमधून पेढे, फक्त चौऱ्याऐंशी रुपयामध्ये पावशेर भेटले होते मला. तर हे असे पेढे होते चौऱ्याऐंशी रुपये पावशेर, स्वस्तात मस्त.
मला माहीतच होतं बक्का स्वीट.
बाग्गा स्वीट गुलाबजामुनच नव्हते काल, संपले होते गुलाबजामुन स्टॉक. नेमकी काल बाग्गा स्वीटमधून मला गुलाबजाम मागवायचे होते परत, पण तिथला आउट ऑफ स्टॉक झाला होता, त्याच्यामुळे मला पेढे मागवावं लागले चौऱ्याऐंशी रुपयाचे पावशेर. तर त्या दिवशी एकशे सव्वीस रुपयात अर्धा किलो गुलाबजाम आणले होते. गुलाबजामुन भारी होते, पण सर्दीमुळे मला चव लागत नव्हते व्यवस्थित. तर मागितले होते काल मस्त ना, एकशे नव्याण्णवला एकशे चाळीस रुपये ऑफ होते तिथे, भारी ऑफर आहे. तर आता घेतले इथे पोहे बनवायला, मस्त पोहे बिहे बनवत होते मस्त नाश्त्याला पोहे बिहे खातो निघतो कामावर. आता घेतले इथे पोहे मस्त छान.
होय, काढायला लागतील डब्यात ठेवून.
माझं संपले एवढेच होते ना त्याच्यात आहे का? म्हणजे पॅकेट आहे का पूर्ण? मला वाटलं हे संपून गेले काय सगळे, काही टेन्शन नाही मग. मला वाटलं पाकिट संपले, मला आणावं लागत असं वाटलं. तर मित्रांनो भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.